ई-बाईक टॅक्सी संदर्भात महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेने आता तीव्र विरोध केलाय. 21 मे रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. ई-बाईक टॅक्सीमुळे 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात आहे. ई-बाईक टॅक्सीला परवानगी देण्याआधी संघटनेबरोबर चर्चा करायला हवी होती, अशी सुद्धा या दरम्यान आता माहिती मिळत आहे. या संदर्भात आंदोलन करण्यात येणार. यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे आंदोलन झाले आहेत, रिक्षा चालकांनी सुद्धा आंदोलन केले. पुन्हा एकदा या संदर्भात ताज्या अपडेट घेण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत जोडले. धनंजय, ई-बाईक टॅक्सीला महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेने तीव्र विरोध केला. या संदर्भात आगामी काळात आंदोलन सुद्धा करण्याचा इशारा देण्यात आला आहे. काय सविस्तर माहिती आहे?
राज्य सरकारने ई-बाईक टॅक्सीला दिलेल्या मंजुरीच्या विरोधात आता महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेच्या संयुक्त कृती समितीमार्फत 21 मे रोजी राज्यव्यापी निषेध आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर हे निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. 27 एप्रिलच्या जी संयुक्त कृती समितीची बैठक झाली त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगाराची संधी देण्याच्या नावाखाली राज्य सरकारने ई-बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय घेतला आणि ई टॅक्सी म्हणजे ई-बाईक टॅक्सी जी आहे ती आणावी किंवा नाही आणावी यासाठी शासनाकडून नेमलेल्या समितीसमोर कृती समितीने ई-बाईक टॅक्सीला विरोध केला होता. त्याची कारणंही त्या बैठकीमध्ये मांडली होती, तरी सुद्धा हा निर्णय लागू करण्यात आला. त्यामुळे आंदोलनाची भूमिका ही या संघटनेने घेतली आणि 21 मे रोजी राज्यव्यापी निषेध आंदोलन हे केलं जाणार आहे. करण.
नक्कीच धनंजय, आगामी काळात या संदर्भात आंदोलनानंतर काही निर्णय बदलला जातो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.